फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण कुरकुरे बनवणार आहोत. तर एकदाच बनवून घ्या, वर्षभर खा. आणि लहान मुलांनाही बाजारातून आता कुरकुरे आणायची गरज नाही. रोजचा पाच रुपये किंवा दहा रुपये खर्च करायची गरज नाही. तर वर्षभरासाठी तुम्ही असे कुरकुरे एक एकाच वेळेस बनवून ठेवा आणि वर्षभर मुलांना तळून द्या. एकदम हेल्दी आणि टेस्टी घरच्या घरी बनवले जाणारे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर रेसिपी संपूर्ण बघा. तर त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आपल्या घरातला नॉर्मल कोणताही साबुदाणा घेऊ शकता तुम्ही. आणि तो साबुदाणा आपल्याला कच्चाच भाजून घ्यायचा आहे अगोदर कढईमध्ये कमीत कमी गॅसवर, आणि सतत हलवायचा आहे असा, म्हणजे तो फुलोस्तोवर कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याचा रंग बदलायचा नाही, फक्त कमी गॅसवर तो फुलला पाहिजे अशा हिशोबाने आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपला हा साबुदाणा भाजून झालेला आहे आणि चांगले दाणे फुललेले. मग हा साबुदाणा आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे, थंड होऊ द्यायचा आहे आणि त्याची आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पावडर म्हणजे पीठ तयार करायचं आहे. मग थंड झाल्यावर मी त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर बघू शकता एका ताटातमध्ये मी घेतलेलं आहे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटीभर जी वाटी मी तुम्हाला दाखवली तेवढीच वाटीभर मी साबुदाण्याचं पीठ, एक वाटीभर तांदळाचं पीठ आणि एक वाटी आपला बारीक रवा घेतलेला आहे. कोणताही तुम्ही बारीक रवा तुम्ही घेऊ शकता. तर असं हे तीन प्रकारचं साहित्य मी घेतलेलं आहे. तर ह्या रेसिपी तुम्ही बघू शकता, तीन एक वाटी साबुदाण्याचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी रवा, या अशा तीन वस्तू आपल्याला या घ्यायच्या आहे. मग आता हे आपण साईडला ठेवून देऊ. आणि कमीत कमी आपल्याला स सात ते आठ हे तीन वाट्या, त्याच्यामुळे सात ते आठ टोमॅटो मोठे मोठे घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात त्याची पेस्ट तयार करायची. अशा पद्धतीने लालसर टोमॅटो बघून घ्यायचे आणि त्याची आपल्याला पेस्ट तयार करून ठेवायची. तर ही मी अगोदरच करून ठेवलेली होती. तशी टोमॅटोची पेस्ट आपल्याला तयार करायची. मग आता एक मोठं जाडबुडेचं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात दोन तांबे म्हणजे जेवढं आपल्या ह्या पिठाला लागणार आहे तर तसं मी त्याच्यात दोन तांबे आपल्याला पाणी याच्यात टाकून घ्यायचे. मग आता हे पाणी टाकून घेऊ आणि त्याच्यातच आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार केलेली ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची. तर तुमच्याकडे जर पुरणाची गाळणी असेल तर पुरणाच्या गाळणीने पण तुम्ही ही पेस्ट गाळून टाकू शकता. कारण मी ही एकदम बारीक फाईन पेस्ट केलेली आहे, म्हणजे त्याच्यात बिया किंवा काही जाडसर राहिलेलं नाही आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याकडून व्यवस्थित दळले जात नाही आणि मग त्याचे तुकडे वगैरे राहतात, तर तुम्ही पुरणाच्या गाळणीने ती पेस्ट गाळून टाका. मग आता हे उकळू द्यायचं आहे आपल्याला फुल गॅसवर. आता हे उकळतंय तोपर्यंत आपण हे मिश्रण, हे जे आपण पीठ घेतलेले सगळे रवा किंवा साबुदाण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा घमेल्यात आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर त्याच्यात आपल्याला हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, कोरडं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तिन्ही पीठ हे आपले एकजीव झाले पाहिजे, यासाठी आपल्याला अगोदरच ते मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात काही मसाले ॲड करायचे. आता अगोदर आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार, तुम्हाला पाहिजे तसं, कारण वाळल्यावर बरेच हे पदार्थ आपले खारे होतात.
मग ते खारे होऊ नये म्हणजे अगोदरच आपण मिठाचं प्रमाण शक्यतो कमीच ठेवायचे. मग आता याच्यात आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी आता जवळजवळ एक ते दीड चमचा मी याच्यात लाल तिखट टाकलेले, कारण माझ्या घरात लहान मुलं आहे, मग त्यांना जास्त तिखट लागत नाही, म्हणून मी दीड चमचा त्याच्यात लाल तिखट आणि दोन चमचे धना पावडर त्याच्यात टाकलेली आहे. जिरे टाकायचे आपल्याला त्याच्यात, जिऱ्यांमुळे जे आपण कुरकुरे बनवतो आहे त्यांना एकदम छान असा फ्लेवर येणार आहे. तर मग जिरे टाकून झालेले आपले, त्याच्यात लाल तिखटही टाकून झालेले आहे. मग आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ आपल्याला कोरडं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मसाले आपण त्याच्यात टाकलेले ना ते व्यवस्थित असे मिक्स होईल, नाही तर मग कुठे राहतं कुठे नाही राहत असं मिक्स होत नाही. तर मग त्याच्या अगोदरच आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले सगळीकडे असे व्यवस्थित लागले पाहिजे किंवा मिक्स झाले पाहिजे. मग आता हे पीठ आपल्याला कोरडंच अगोदर आता पाण्याने भिजवून घ्यायचं, म्हणजे त्याची पेस्ट तयार करायची. तर कमीत कमी त्याला आपल्याला एक ते दीड तांब्या पुन्हा पाणी लागणार आहे. तर त्याच हिशोबाने आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यात मिक्स करायचं आहे. त्याच्यात गठुळी राहायला नको एवढी आपण काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी टाकून आपण याची पेस्ट बनवायची. तर अशाच पद्धतीने पूर्ण पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित अशी मिक्स त्याची पेस्ट बनवायची. आता बघू शकता माझं हे चांगलं पीठ असं मिक्स होत आलेलं आहे. थोडं थोडं, म्हणजे जास्त घट्टही नको आहे आपल्याला आणि जास्त पातळही नको आहे हे पीठ. अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आपण साबुदाणा टाकल्यामुळे काय होईल, ते चांगलं असं पाणी शोषणार आहे. आता बघू शकता त्याच्यात अजिबात गठोळी राहिलेली नाही आहे आणि व्यवस्थित अशी पेस्ट तयार झाली. जसं आपण भज्यांचं पीठ भिजवतो याच पद्धतीने असं आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे व्यवस्थित. मग आता हे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, आपण जे उकळायला ठेवलेलं होतं त्याच्यात दोन मी मॅगी मसाल्याचे पुड्या टाकलेले आहे. मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे जे आपण कुरकुरे बनवणार आहे तर त्यांना एकदम छान अशी मस्त टेस्ट येणार आहे. तर मग आता दोन पुड्या मॅगी मसाल्याच्या त्याच्यात टाकून घेतलेले आहे आणि चांगलं आपलं हे पाणी बघू शकता तुम्ही, भरपूर उकळी आलेली त्याला, पण भरपूर उकळू द्यायचे, चांगलं खळखळ असं उकळलं पाहिजे, तेव्हाच ती रेसिपी आपली चांगली बनणार आहे. मग आता हे पाणी आपल्याला एक ते दोन मिनटं पुन्हा चांगलं उकळू द्यायचं आहे मसाला टाकल्यानंतर, म्हणजे त्याच्यात तो फ्लेवर मॅगी मसाल्याचा उतरेल. मग आता हे उकळल्यानंतर म्हणजे आपण पीठ भिजवलेलं आहे पाणी टाकून, तर ते पीठ आपल्याला या उकळत्या पाण्यात एका हाताने टाकायचं आणि एका हाताने दांड्याला धरून दांडा मिक्स करायचा किंवा लाटणं घ्यायचं आहे, लाटण्याने असं मिक्स करू शकता तुम्ही. गोट्या असेल किंवा चमचा असेल तर अशा पद्धतीने म्हणजे तुमचं हे जे पीठ तयार होईल तर त्याच्यात गठोळी अजिबात होणार नाही. आपण भिजवल्यामुळे, अगोदरच भिजवून घेतल्यामुळे त्याच्यात गठोळी तयार होत नाही आणि कंटिन्यू मग आपल्याला हे चालवत राहायचं आहे, असं पद्धतीने लाटणं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे काय होईल, त्याच्यात गठोळी तयार होणार नाही ना, आपलं पीठ छान असं शिजेल. आणि गॅस आपला हा मीडियम टू लो ठेवायचा आहे, जास्त फास्टही नाही किंवा कमीही नाही, असं ठेवायचं, मीडियम ठेवायचं आहे आणि शिजू द्यायचं. मग झाकण ठेवून कमीत कमी आपल्याला वीस मिनटं हे पीठ आपलं चांगलं शिजू द्यायचं आहे. आता बघू शकता वीस मिनटानंतर हे पीठ आपलं एकदम छान असं मस्त शिजून झालेलं आहे. त्याचा रंगही बदलला आहे, पीठही फुललेलं आहे आपलं आणि मस्त तयार झालेलं आहे. मग एक पॉलिथिन घेतलेली मी, त्याला असं छा खाली एका कोपऱ्याला छिद्र पाडून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ही पेस्ट आपली भरून घ्यायची. या पद्धतीने अशी भरून घ्यायची. चमच्याने जेवढं बसेल असं ते गरम गरमच भरून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं जर गरम लागतंय जास्त तर मग थोडंसं थंड होऊ द्या. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ही पेस्ट तुमची जी बनवलेली ती थंड होऊ द्या आणि मगच तुम्ही कुरकुरे टाकायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने मग आपल्याला ही पॉलिथिनला छिद्र पाडून किंवा पिशवीला छिद्रे पाडून आणि मग अशा पद्धतीने तुम्ही कुरकुरे टाकून घ्यायचे थोडे थोडं करून. तुम्हाला जर अखंड टाकायचे असेल तर मग लांब लांब अशा लांब ट्रीप पण तुम्ही टाकू शकता आणि नंतर मग त्याचे तुकडे करू शकता. पण मी हे अशाच थोडे थोड्या टाकलेले आहे, म्हणजे मग तुकडे करायची गरज पडत नाही आणि छानही दिसतात हे अशा. तर मी अशा तुम्ही अखंड पण काढू शकता लाईन, अशा लाख अखंड लाईन काढल्या तरी मग नंतर पुन्हा तुम्ही वाळल्यावर त्याचे तुकडे तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही करू शकता. तर बघू शकता असे मस्त हे कुरकुरे माझे टाकून झालेले आहे. आणि आता हे वाळू द्यायचे आपल्याला चांगले कडकडीत उन्हात दोन दिवस तरी आपल्याला चांगले वाळू द्यायचे. आता हे बघू शकता असे मस्त उन्हात मी वाळायला ठेवलेले आहे. दोन दिवस चांगले वाळवल्यानंतर या अशा पद्धतीने आपले हे कुरकुरे तयार झालेले. तर बघू शकता त्याचा रंग पण मस्त असा टोमॅटोचा रंग त्याच्यात आलेला आहे. आपण त्याच्यात फूड कलर वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे. टोमॅटोमुळे आपल्या या कुरकुरेंना असा मस्त लालसर असा रंग आलेला आहे आणि खूप छान असा मस्त तयार झालेले, एकदम खळखळीत वाळलेले आहे. मग आता ते कुरकुरे आपण तळून बघू. आता कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला हे कुरकुरे आपण त्याच्यात टाकून घेऊ. आता बघा तेल गरम झालेलं आहे छान. मग त्याच्यात लगेचच आपल्याला कुरकुरे टाकायचे मस्त. तर बघू शकता किती छान असे फुललं आहे मस्त मस्त. जसे रेडीमेड बाजारात येताना तर असेच आपले हे कुरकुरे छान असे फुललेले बघू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्या प्रेक्षकांनी सबस्क्राईब केलं असेल माझ्या मैत्रिणींनी, त्यांना मनापासून धन्यवाद. कारण आपल्या चॅनलचे पाच हजारच्या वर सबस्क्रायबर झालेले, त्यांना सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद आणि त्यांचे आभार. तर नवीन जे सबस्क्राय नवीन जे रेसिपी बघणारे असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेट करा. तर आता बघू शकता तुम्ही आपले हे कुरकुरे पूर्ण तळून झालेले. मग त्यांना आता आपण चाट मसाला टाकायचा आहे. आवडीनुसार तुम्ही एक चमच्याभर चाट मसाला टाकायचा आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाहिजे असेल आवडीनुसार तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. वरून थोडंसं काळं मीठ पाहिजे असेल तर काळं मीठही तुम्ही टाकू शकता, पण चाट मसाल्यात ऑलरेडी असतं. तर बघू शकता इतके छान असा खळखळ आवाज येतो ह्या कुरकुऱ्यांचा, एकदम असे कुरकुरीत आपले हे कुरकुरे तयार झालेले. तुम्हाला आवाजावरूनच लगेच कळायला असेल इतके मस्त असे टेस्टी आणि हेल्दी घरच्या घरी बनणारे, मुलांना जेव्हा पाहिजे तुम्ही तेव्हा बनवून देऊ शकता. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.